पीठावरती यायचंय. अबू माजेरे वस्ताद गॅलरीत बसले कुठेतरी. चांगलं कार्य एक वस्ताद काय करू शकतो पहा, ग्रंथच काढला. हा, त्यांच्या हस्ते दादा पुढची लावूया आपण. रणवीर गोविंदा द्या, गोविंदा आहे ना आपल्याला ओळख, रणवीरला माहिती आहे. हा, आदरणीय बाळासाहेब तात्या भानगिरे हे व्यासपीठावर उपस्थित आहेत. नानांचे काका, ज्यांचं मार्गदर्शन उद्योजक बाळासाहेब तात्या भानगिरे. हो,
मी ग्राउंडवरूनच आलोय.
शून्य नऊ आणि तांत्रिक गुणाधिक्य आपलं दहाच, दहाचा फरकाना हा एक नियम. सलग दहा गुण मिळवले कुस्ती थांबते किंवा दहा दोघांच्या गुणामध्ये दहाचा फरक असेल तर चौऱ्याहत्तरची.
अजून ह्याच्यानंतर चार कुस्ती आहेत.
त्याच्यानंतर चार येतो अजून या.
बरोबर आहे ना मग?
मग ह्याला चारला जायला अर्धा तास.
बरोबर आहे मग ब्याण्णव झाला ना, मग तो परत तिकडे ब्याण्णव देते ना आपल्याला.
संपत नाही चार कुस्ती
राहू दे ना.
घेऊया इकडं आणि त्यानंतर ब्याण्णव घ्यायचं का नाही ते आपण ठरवू ना.
ब्याण्णव घ्यायला लागतील काय बी चालू आहे.
मग घ्या, ऐकून घ्या, घ्यायला लागतील का नाही?
तिकडे देऊ ना.
हा, तिकडे दोन्हीकडे घेऊया की, दोन्हीकडे चार चार घेऊ.
बरोबर आहे ना.
पहिला काय करा, चौऱ्याहत्तर नंतर ओपन करा.
ओपन लोक थांबणार नाही. पैसे घेऊ. तिकडे ओपन इकडे घेऊ आपण. चौऱ्याहत्तर होऊ द्या, थांबा अगोदर.
चौऱ्याहत्तर पूर्ण
त्यांचं काय परिस्थिती राहते बघू.
इकडं दाजी आलेत रे, दाजींच्या इथं.
दाजी रेफरी
ओमकार पाटील विजयी. सुजय तनपुरे चला लालपट्टी अहमदनगर.
चौऱ्याहत्तर चालू आहे.
अनिल कचरे पुणे जिल्हा निळीपट्टी. अनिल कचरे, अनिल कचरे
शेवटची कुस्ती
पहिला पुकार. अनिल कचरे
आठ कुस्त्या.
दुसरा पुकार आहे का? अनिल कचरे सेकंड कॉल. अनिल कचरे
मला तुम्ही इकडे येणार आहे माहिती, मी आलो असतो ना घ्यायला.
पहिली कुस्ती जिंकली. अनिल कचरे सेकंड कॉल.
मला माहित नाही ना, जवळ आहे.
आता दहा दिवस सुट्टी दिली
मार्गदर्शक कोण आहे? कोच कोण आहे? अनिल कचरे आहे का? हा.
त्या पोरांनी सुट्ट्या नाही परीक्षा.
पृथ्वीराज बोडके लालपट्टी, शुभम थोरात निळीपट्टी. शुभम थोरात आहे. हा. आणि अनिल कचरे दोन पुकार झाल्यात. पाच वाल पैलवान कोण आहे का मार्गदर्शक? अनिल कचरे देऊ का? अंतिम पुकार गैरहजर.
ए बारक्या,
सुजय तनपुरे विजय करा.
ए बा, ए तिकडे ए तिकडे
पृथ्वीराज बोडके कोल्हापूर लालपट्टी
बारक्याला लावून दे की.
बरं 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 कुणा
पहिला पुकार. शुभम थोरात आलेत. पृथ्वीराज बोडके दुसरा पुकार. पृथ्वीराज बोडके सेकंड कॉल.
कोल्हापूरचे रेफरी ते.
नाही नाही, कोल्हापूरचे आम्ही आठ नऊ जण आहे, पुण्यात
ऋषिकेश माने कोल्हापूर लालपट्टी, गौरव सातारा निळीपट्टी आणि पृथ्वीराज बोडके तिसरा अंतिम पुकार गैरहजर. शुभम थोरात विजय करा. हा.
हो
ओ पण इकडे या.
हा थांबा, आले का पैलवान ऋषिकेश? आणि एक कुस्ती लावण्यासाठी गोविंद तात्या पवार शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी, त्याचबरोबर आंबेगाव बुद्रुकचे सरपंच संतोषजी ताटे साहेब, पैलवान सुरेश वासवंत आंबेगाव बुद्रुक वस्ताद सुरेश वासवंत आंबेगावला हा आणि बाळासाहेब तात्या भानगिरे आदरणीय तात्यांना विनंती. उपमहाराष्ट्र केसरी अशोक माने आदरणीय बाळासाहेब तात्या भानगिरे उद्योजक आणि या स्पर्धेला लाख मोलाचं मार्गदर्शन आदरणीय बाळासाहेब तात्या भानगिरे. या तात्या या, थांबा थांबा,
ब्याण्णव कुठे? दे इकडे, दे इकडे.
तिकडे ओपन टाकतो
ब्याण्णव पुकार आपलं.
ब्याण्णव तयारीला लागा. हा
ए चहा दे इकडे.
बाळासाहेब तात्या भानगिरे थांबा आणि अभिमन्यू दादा भानगिरे.
आहे का चहा?
हा वा, अशोकराव माने उपमहाराष्ट्र केसरी तात्या
लांब बसलाय आमच्यावर.
धन्यवाद सगळे मान्यवर मंडळी. आंबेगावचे आंबेगावलाही चांगलं मैदान, ताटे साहेब आंबेगाव बुद्रुकला माजी सरपंच चांगलं मैदान आयोजित करतात. हा गेल्या वर्षी आम्हाला तारीख होती, आमंत्रण होतं आपलं. हा हा
उगाच फाडला नाही, तिकडे द्यायचं म्हणून फाडलं.
विठ्ठल हाके लालपट्टी,
बरोबर आहे ना ऋषिकेश? ती कुस्ती चालली ती बी ह्या गोंधळात ऋषिकेश माने आणि गौरव
सर कॉल करू का? सत्त्याण्णव नमस्कार सर. हे ब्याण्णव मग घ्या त्यांना सत्त्याण्णव.
गौरव भगत सातारा.
दादा बघा.
तालीम ना
हो, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल माहिती आहे.
आंतरराष्ट्रीय क्रीडा
हो,
शिवछत्रपती पुरस्कार आहे गोविंद तात्या आणि आंतरराष्ट्रीय पैलवान आणि आता दीडशे पैलवान त्या तालमीत.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
आंबेगावलाच अर्जुनीर काका पवार, गोविंद पवार, शरद पवार. आता पुढची आणखी पिढी त्यांची पंकज, दीपक.
निकाल द्या सर. संतोष पडळकर पुणे हे पैलवान विजयी.
ओपन घ्या त्यांचं सत्त्याण्णव चालेल आपलं उद्या सकाळी.
संतोष पडळकर पुणे विजयी. चला सत्त्याण्णव.